नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील वडगाव नगरपंचायत हद्दीतील मुंबई पुणे महामार्गावर कुडेवाडा या ठिकाणी पुन्हा एक भीषण अपघात झालेला आहे की महामार्गाच्या लगत बस थांबे नसल्यामुळं PMPLच्या बस ह्या रस्त्यामध्येच थांबल्या जातात आणि रस्त्यामध्ये थांबल्यामुळं अचानक वेगाने येणारी वाहनं जी आहे यांचा या ठिकाणी अपघात होतोय. या अपघाताकडे MSRDC आणि IRB दुर्लक्ष करत आहे. हा भीषण अपघात झाल्यामुळं वडगावकडून लोणावळ्याकडे जाणारी जे बाजू आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत, वाहतूक कोंडी झालेली आहे. घटनास्थळी वडगाव मावळ पोलीस स्टेशन या ठिकाणी पोचलेले आहेत. पोलिसाकडनं या ठिकाणी पंचनामा होत आहे. तर प्रत्यक्षदर्शी जे नागरिक आहेत, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेणार आहोत की या ठिकाणी हा जो भीषण अपघात झालेला आहे, जो खडी घेऊन जाणारा जो हायवा आहे, या हायवानी स्विफ्ट कार आहे, स्विफ्ट कारला या ठिकाणी धडक दिलेली आहे. त्यानंतर हायवा रस्त्यामध्ये खडी पडलेली आहे. जे नागरिक आहेत आम्ही त्या नागरिकाकडनं जाणून घेणार आहोत की नेमकं PMPL ला या ठिकाणी बस थांबा नसल्यामुळे महामार्गामध्येच बस थांबवली जात आहे. आता बसवाल्यांना इतकी इतकी घाई आहे की बस चालकांना या ठिकाणी काहीच नाही की सेवा रस्त्यावरनं ही बस घाललेली आहे. तर या ठिकाणी काय सांगाल प्रत्यक्ष?
हे बसवाले असे गाडी चालवतात, बसवाले बघा असे गाडी चालवतात. एक तर अंतर कमी या ठिकाणी, सर्व्हिस रोडमध्ये गाडी टू व्हीलर बसने एवढं अंतर आहे, वारंवार ऍक्सिडेंट होतात. 1-1.5 वर्षापूर्वी इथे एक बाई मयत झाली आहे. हे बसवाले मधीच थांबतात, पाचचारी मार्ग साईड पट्टी असताना सुद्धा मध्ये थांबतात. त्यांना वारंवार आम्ही सांगत आलेलो आहे गाडी बस पुढे थांबवा, पण हे ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही. आणि ऍक्सिडेंट झालं का याला जिम्मेदार कोण? हे बसवाले बघा, आता ही गाडी पण इथं घासली होती यांनी. ऐकत नाही अजिबात, जिथं साईड पट्टी दिसत तिथून गाडी घालतात.
तर या ठिकाणी अनंता कुडे आहेत, काय सांगाल? मागचा एक भीषण अपघात झाला होता, पुन्हा या ठिकाणी भीषण अपघात झालाय, काय सांगाल?
रोजचं मड त्याला काय नड अशी गत खऱ्या अर्थाने या पुणे मुंबई महामार्गाची झालेली आहे. येथील सर्वसामान्य नागरिकांचं, शालेय विद्यार्थ्यांचं, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांचं खऱ्या अर्थानं जीवन हे भीतीमय झालेलं आहे. घरातून बाहेर निघताना लहान मुलगा असो किंवा ज्येष्ठ व्यक्ती असो किंवा बाजारात जाणारी आमच्या महिला भगिनी असो, यांना हा रस्ता क्रॉस करताना गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अनेक अपघात घडलेले आहेत आणि या अपघाताला खऱ्या अर्थानं जे मोठे मोठे डंपर चालक आहेत आणि हे जे काही सरकारी ST किंवा बस वाहतूक करणारे ड्रायव्हर आहेत यांचा हलगर्जीपणा याला खऱ्या अर्थानं कारणीभूत ठरत आहेत. आत्ताच या ठिकाणी पाहतात सर्व्हिस रोडच्या बाजूला एक 10 ते 12 फूट जागा शिल्लक आहे आणि त्या ठिकाणावरून हा बसवाला त्या ठिकाणी प्रवास करत आहेत. म्हणजे अतिशय येथील असणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी हे खऱ्या अर्थानं बस चालक किंवा डंपर चालक यांच्या जीवाशी खेळत आहे का काय असं मला म्हणावं लागेल.
तर बरेचसे नागरिक आहेत, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेतलेलं आहे. जर वारंवार या ठिकाणी भीषण अपघात होत असतील आणि अपघाताच्या ठिकाणी MSRDC कडनं कुठलीच उपाययोजना केली जात नसेल तर नागरिकांच्या आणखी किती बळी जाण्याची या ठिकाणी प्रतीक्षा करत आहेत. तर हा भीषण अपघात आहे. MSRDCच्या वतीनं या ठिकाणी जो अपघात रोखण्यासाठी उपाययोजना केली पाहिजे पण ते केली जात नाही. तर वडगाव मावळ पोलीस या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर काय नेमका प्रकार घडलेला आहे, काय सांगाल? काय नेमका प्रकार म्हणजे अपघात जो झालेला आहे त्या संदर्भात किती वाहनाचं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
माहिती घेऊन सांगतो माहिती.
बरं, तर या ठिकाणी उमाजी मुंडे पोलीस आहेत. या ठिकाणी स्विफ्ट जी आहे ही दोन्ही बाजूनी स्विफ्टचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पण सुदैवाने या ठिकाणी जीवितहानी झालेली नाही आहे. आणि दुभाजकावर हा जो हायवा आहे हा दुभाजकावर गेलेला आहे. हायवाची जी पाठीमागची जी ट्रॉली आहे ते पडलेली आहे आणि हायवाचं या ठिकाणी ऑइल पूर्ण खाली सांडलेलं आहे, त्यामुळं टायर स्लिप होऊन अपघात होण्याची शक्यता आहे. काय सांगाल, नेमकं काय झालं?
खरं तर या ठिकाणी रोडला काय होतं ना, बसवाले जे ड्रायव्हर आहेत ते एकतर गाड्या व्यवस्थित उभ्या करत नाहीत, रस्त्याच्या मध्ये उभा करतात गाड्या आणि त्यांच्या अरेरावीची भाषा ही नेहमीचीच आहे, हे तर सगळ्यांना माहिती आहे. पण सांगायचा मुद्दा हा आहे की कालच एक ताजी घटना घडलेली आहे. कार्ला फाटावरती असाच हायवाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, जो की अतिस्पीड आणि वेगांवर कंट्रोल नसल्यामुळं. पण आता इथं जो आहे हा जो सगळा जो प्रकार घडला तो फक्त या बसमुळं घडलेला आहे. हे व्यवस्थित गाड्या उभ्या करत नाहीत, म्हणाले तसे वाटेल तसे ब्रेक मारतात, त्याच्यामुळं हा असा इथे आता अपघात घडलेला आहे. त्याच्यामध्ये आता जवळजवळ स्विफ्ट कारचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हायवाचं पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही बघता इथे. तर आमची एकच विनंती आहे की प्रशासनाला की तुम्ही जे बस ड्रायव्हर आहेत त्यांना तुम्ही एकतर व्यवस्थित ट्रेनिंग द्या, प्रशिक्षण द्या, गाडी कशी उभी करायची, कशी प्रत्येक स्टॉपला उभी करायची. कारण हे आता जो झालेला आहे तो हा म्हणजे जीवितहानी कुठल्या प्रकारची झालेली नाही, पण वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर याला आता जबाबदार कोण, हा असा आमचा एक समस्त नागरिकांचा एक प्रशासनाला सवाल आहे. तर याच्यावरती तुम्ही लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी ही आमची मागणी आहे.
तर स्थानिक नागरिकाकडनं मागणी होत आहे. हा मुंबई पुणे महामार्ग म्हणजे 24 तास या ठिकाणी अवजड व इतर वाहतूक सुरू असते, पण वाहतुकीचे नियम मोडून बस चालक जे आहेत ते बस चालक कुठूनही वाहनं आणि तीव्र गतीनं ही वाहनं चालवतात आणि वाहनं तीव्र गतीनं चालवत असल्यामुळं अपघात होतात. ह्या स्विफ्ट कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. स्विफ्ट कार सुदैवाने या स्विफ्ट कारमध्ये असलेले नागरिकांचा जीव वाचलेला आहे. इतका भीषण अपघात आहे आणि ह्या अपघाताच्या बाबतीत आम्ही या ठिकाणी पोलीस आहेत, काय सांगाल नेमकं किती वाहनाचं नुकसान झालं काय?
कारचं नुकसान झालेलं आहे. बसवालीने अचानक गाडी थांबवल्याने कारला वाचवण्यासाठी ट्रेलर कट मारून पलटी झालेला आहे. कोणाला मार लागले नाही अपघातात, गाड्याचं नुकसान झालेलं आहे.
बरं, जीवितहानी वगैरे काय, जखमी?
आणि काय झाली नाही, कोणाला मार लागलेला नाही.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपलं स्वागत.
याच ठिकाणी काही महिन्यापूर्वी एक कंटेनर बस स्टॉपवर घुसला होता आणि त्यामध्ये महिलेचा बळी गेला होता आणि विद्यार्थी जखमी झाले होते.
वडगाव मातोश्री हॉस्पिटल येथे एक डंपर आणि एक four wheeler गाडीचे ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही बघू.
तर MSRDC कडे पोलीस स्टेशनच्या वतीनं काय पाठपुरावा करण्यात आला?
तर स्पीड ब्रेकर बसवण्यासाठी पत्र दिलेलं आहे आपण पोलीस स्टेशननी.
परंतु त्याच्यामध्ये कुठलीही जीवितहानी नाही आहे आणि
काय नाव तुमचं?
पोलीस हवालदार मुंडे.
तर उमाजी मुंडे यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. खडी जी आहे ती महामार्गावर आलेली आहे आणि हायवाचा जो काही ऑइल आहे, ऑइल गळती होऊन पूर्ण महामार्गावर आलेली आहे.
सुदैवाने या ठिकाणी कोणालाही काही इजा झाली नाही आहे.
या भीषण अपघातामध्ये सुदैवाने या ठिकाणी जी कार आहे, कार नंबर आहे MH 12 SE 9824.
शकता किती भयंकर असा ॲक्सिडेंट होता. हा डंपर पूर्ण loaded होता, त्यामुळे इथं पडल्यामुळं त्या गाडीला त्यांनी टक्कर दिली.
या ठिकाणी काही जीवितहानी नाही, पण भीषण अपघात.
त्याच्यामध्ये सुद्धा 4 लोक होते, परंतु कोणालाही काही इजा झालेली नाही.
महामार्गालगतचे अतिक्रमण कारवाई केव्हा केली जाणार आहे?
भयंकर असा ॲक्सिडेंट आहे. या मातोश्री हॉस्पिटलपाशी
महामार्गावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अतिक्रमण वाढलेले आहेत आणि PMPL बस सेवेसाठी कुठलीही या ठिकाणी बस थांबे नाहीत आणि बस थांबे नसल्यामुळं PMPL या ज्या बस आहेत त्या महामार्गावर थांबल्या जात आहेत आणि महामार्गावर थांबल्यामुळं असे भीषण अपघात होतात.
अनेक असे छोटे मोठे ॲक्सिडेंट चालू असतात, कारण की या ठिकाणी जी क्रॉसिंग आहे ही अगदी छोटी आहे, त्यामुळं गाड्या क्रॉस करताना त्या ठिकाणी अपघात होतात आणि भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनं मुंबई हायवेची, त्यामुळे हे ॲक्सिडेंट होत असतात.
आता
बघू शकताय वाहनांची मोठी कोंडी झालेली आहे आणि गाड्याची अवस्था बघू शकता.
काही महिन्यापूर्वी जो या ठिकाणी मातोश्री हॉस्पिटलच्या समोर जो चौक आहे, त्या ठिकाणी कंटेनर घुसल्यानंतर एका महिलेचा मृत्यू झाला, पण अद्यापही MSRDC आणि IRB कडनं उपाययोजना काही नाही. रंबल या ठिकाणी गतिरोधक केलेले आहेत, पण ते वाहनांच्या ये जा करण्यामुळं तेही पुसट झालेले आहेत आणि वाहनं तितक्याच स्पीडनं या ठिकाणी निघून जात आहेत. महामार्गावरील जे अपघात आहेत, हे अपघात रोखण्यासाठी या ठिकाणी गतीचे फलक नाहीत, सूचना फलक नाहीत आणि पुढे जे New English School Junior College आहे, हजारो विद्यार्थी ये जा करतात, त्या ठिकाणी जे काही व्यवस्था पाहिजे ते व्यवस्था अशी दिसत नाही. पोलीस घटनास्थळी पोचलेले आहेत. काही वेळामध्ये या ठिकाणी हायवा बाजूला करण्यात येणार आहे आणि या ठिकाणची जी स्विफ्ट कार आहे त्या स्विफ्ट कारला पण बाजूला करण्यात येत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.